श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आज महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात रस्ता रोको आंदोलन केलं आहे. त्यामध्ये हा कॅन्सल केलेला उड्डाण पूल, कारण मंजूर असलेला पूल पण काही स्वार्थी मंडळीच्या स्वार्थ साध्य करण्यासाठी हा पूल कॅन्सल केला. खरं तर केंद्रामध्ये भाजपचं सरकार, राज्यामध्ये भाजपचं सरकार आणि इथले लोकप्रतिनिधी भाजपचे असल्यामुळं जनतेच्या सोयीचे कामं होण्याच्या ऐवजी या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला वेठीला धरण्याचं काम हे लोक करत आहेत. खरं तर नॅशनल अथॉरिटीनं या ठिकाणी उड्डाण पूल मंजूर केला होता, परंतु इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी ते पत्रसुद्धा व्हायरल झालंय देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून दिलेलं, आणि इथला उड्डाण पूल कॅन्सल केला आणि त्याच्यामुळं अनेक लोकांचे जीव हकनाक या ठिकाणी गमवावे लागले. आणि म्हणून पुन्हा आमची मागणी आहे की या ठिकाणचा पूल हा पिलरचा झाला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणचे व्यापारी वर्गसुद्धा विस्थापित न झाले पाहिजेत, कारण इथला व्यापारी बी जिवंत राहिला पाहिजे आणि दळणवळणाची सोयसुद्धा झाली पाहिजे. ह्या प्रमुख हेतूसाठी आजचा आम्ही रस्ता रोको केलेला आहे.
Thank you.